News Maharashtra K9, आवाज जनतेचा. अमरावती जिल्ह्यातील पोलीस स्टेशन तळेगाव दशासर हद्दीत अवैध रेतीची चोरटी वाहतूक सुरू असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 16 मार्च 2024 रोजी पोलीस स्टेशन तळेगाव दशासर हद्दीत पोलीस कर्मचारी रात्रगस्त करत असताना ग्रामपंचायत रायपूर कासारखेड धामणगाव रेल्वे येथील चंद्रभागा नदीपात्रातून रेती काढून हद्दीतील बोरवघळ गावाकडे जाताना निळ्या रंगाचे सोनालिका कंपनीचे ट्रॅक्टरने रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या इसमावर रेड करून त्यांच्या ताब्यातून चोरी केलेल्या एक ब्रास रेतीसह ट्रॅक्टर ट्रॉली आणि साहित्य जप्त करण्यात आले असून नमूद आरोपीच्या ताब्यातून एकूण 5,07,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ट्रॅक्टर चालक आणि मालक आरोपी शेख जावेद शेख इस्राईल, 38 वर्ष, राहणार पाचखेड, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ यांच्यावर कलम 379 IPC, 130(1), 177 MV ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करून तपासात घेतला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, उपविभागीय पोलीस अधिकारी आशिष कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन तळेगाव दशासर येथील ठाणेदार रामेश्वर धोंडगे यांच्यासह head constable Pawan Alone, PC Amar Kale, PC Gautam Gawale आणि नरेश लोथे यांनी कारवाई केली. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, अमरावती. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.